मोर्चात सर्व मतदार मतदार लोकांनी सामील झालं पाहिजे आज लोकशाही शिकवायची असेल तर आपल्याला रस्त्यावरती उतरावंच लागेल माननीय राजसाहेबांनी सांग संधान वाचवा लोकशाही लागवाईक अरे चालू आहे ना हो माईक आवाज नाही संविधान वाचवा लोकशाही लागवा संविधान वाचवा लोकशाही लागवा संविधान वाचवा

पाहिलं की सत्तर ते ऐंशी लाख मतदार वाढलेले दिसत आहेत स्वतः निवडणूक आयोग म्हणतोय की विधानसभेला दुपारी चारच्या नंतर साठ ते सत्तर लाख मतदारांनी मतदान केले ही बाब वेगळी की राजसाहेब म्हणजे त्या पद्धतीने त्याचे सीसीटीव्ही फुटेज द्यायला मात्र निवडणूक आयोग नकार देतो काल परवा आम्ही बेलापूरचे जे मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना एक माहितीच्या अधिकाऱ्यांनी माहिती मागितली की ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय त्यांची चिन्हांकित केलेली यादी असते निवडणूक आयोग ती द्यावी अजून ती यादी दिलेली नाही मागच्या वर्षी बेलापूर विधानसभेत पंधरा हजार बोगस आणि अठरा हजार दुबार मतदार असल्याची माहिती आम्ही दिली पुरावे दिले निवडणूक आयोग त्याच्यावर काहीही कारवाई करत सुलभ शौचालय हा राहण्याचा पत्ता नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांचा निवास याच्यावरती अडीचशे मतदार आहे पा बीच रोड ह्या पत्त्यावरती नुसतं दीडशे ते दोनशे मतदार आहेत प्रचंड मतदार यादीत घोळ आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एक सर्वसामान्य आणि सातत्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्याने कशा लढायचा हा मुळात प्रश्न आहे त्यामुळे या मतदार यादी जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका आणि या खोट्या मतदार यादी विरोधातल्या हा एक तारखेचा मोर्चा आहे आम्ही सगळे कार्यकर्ते सातत्याने पॅम्पलेटच्या माध्यमातून असेल विविध आव्हानं करून असेल आणि आज मिनी शिशोरला जिथे सकाळच्या प्रहारात खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात त्यांना आव्हान करायला शिवसेना असेल आमचे सहकारी प्रकाश पाटील साहेब असतील त्यांचे सर्व सहकारी असेल आणि मनसे आम्ही दोघेही इथे लोकांना आव्हान करायला इथे जमलोय मानवी साखळी आम्ही केली आणि एक तारखेच्या मोर्चाला या सगळ्या खऱ्या मतदारांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती करते आम्ही मोठ्या प्रमाणात खरं तर बसेस आणि कार होत्या पण राजसाहेबांनी आव्हान केलं की ट्रेनने यावं जेणेकरून तिथे यायला लोकांना सोपं पडेल सिऊड मध्यवर्ती कार्यालय इथून आम्ही मोठ्या संख्येने शिवूड स्टेशन ते सी असा प्रवास करणार आहोत कमीत कमी चार ते पाच हजारच्या संख्येने मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि मतदार असतील तेवढ्याच मोठी संख्या शिवसेनेची सुद्धा आहे खूप मोठ्या संख्येने आपल्याला या देशातला निवडणूक आयोगावरचा पहिला मोर्चा सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली निघालेला उद्या दिस